मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांच्या वतीने श्री चंद्रकिशोर मुंदडा व श्री नाना वाघ यांचा सत्कार. सातपूर छत्रपती शिवाजी महाराज मंडई व्यापारी असोसिएशनच्या अध्यक्षपदी श्री चंद्रकिशोर मुंदडा व उपाध्यक्षपदी श्री नाना वाघ यांची निवड झाल्यानंतर जाधव संकुल ग्रुपचे संचालक व माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, श्री निलेश मधुकर जाधव, श्री गौरव नंदुशेठ जाधव, रोहित नंदुशेठ जाधव तसेच जाधव संकुल ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. व्यापारी बांधवांच्या व्यवसायासंबंधी समस्या सोडविण्यासाठी श्री चंद्रकिशोर मुंदडा व श्री नाना वाघ पुढाकार घेतील असा विश्वास यावेळी श्री नंदुशेठ जाधव यांनी व्यक्त केला. यावेळी भिकाजी सोनवणे, रोहित वाघ, ज्ञानेश्वर बेंडकुळे उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.